नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कॅमेऱ्या पाठीमागची माझी मेहनत. म्हणजे तुम्हाला मी व्हिडिओमार्फत पण दाखवणार आहे, प्लस तुम्हाला थोडंसं मोटिवेट करण्याचा प्रयत्न करणार आहेत. म्हणजे बऱ्याच ताईंमध्ये, म्हणजे सगळ्यांमध्येच काही ना काही हुनर असते, कला असते, गरज असते ती फक्त तिला बाहेर आणण्याची. आणि हे एकाच दिवसात अचानक नाही होऊ शकत. त्यासाठी तुम्हाला आहे ना प्रॅक्टिस करण्याची गरज आहे, मेहनत करण्याची गरज आहे. तुम्ही जो वेळ दिला आहे तेच काम करत असतं. त्यामुळे सुरुवात करा मैत्रिणींनो, तुमच्यामधली कला आहे ती बाहेर आणा. मी पण तुमच्यासारखीच एक हाऊसवाईफ आहे, गृहिणी आहे आणि मी पण घरातली सर्व कामं करूनच यूट्यूबसाठी जो वेळ आहे तो देत असते. तुम्ही खूप सारं प्रेम दिलं आहे आणि सपोर्ट दिला आहे, त्यासाठी तुमचे सगळ्यांचे मी खूप मनापासून आभार व्यक्त करते आणि तुम्हालाही मोटिवेशन करण्याचा एक प्रयत्न करत आहे मी. तुम्ही पण सुरुवात करा मैत्रिणींनो, कोणतंही काम छोटं मोठं नसतं आणि सुरुवात केल्यानेच होत असतं ते. त्यामुळे प्रयत्न करत राहायचे, प्रयत्न करायचे, सोडायचे नाही कधीच. आता तुम्ही बघताय हे मी कॅमेराच्या सुरू करण्याच्या अगोदर मी ही जी पूर्वतयारी आहे ना ती करत असते. आता हे बघा, मी ह्याच मोबाईलमध्ये शूट करत आहे ज्यामध्ये आपले चॅनलसाठी व्हिडिओ बनतात. तर कॅमेऱ्या पाठीमागे मी अगोदर एवढी सगळी तयारी करून ठेवत असते आणि त्यानंतरच मग मी व्हिडिओ स्टार्ट करायला सुरुवात करत असते. तर त्या अगोदर माझी एवढी सगळी मेहनत असते, कपडा शोधण्यापासून तर तो कटिंग करण्यापर्यंत. आता बघा, या साडीची जी बॉर्डरला लेस होती ना, ही पण मी अगोदरच काढून ठेवलेली आहे. पूर्ण तयारी करूनच मगच कॅमेऱ्यासमोर काम आहे ते सुरू करावं लागतं. आणि हे कार्डबोर्ड पण मी अगोदरच कट करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर घरामध्ये एवढा सगळा पसारा पसारा झालेला असतो, तर पटकन या कापडी शॉपिंग बॅग ज्या कट केलेल्या होत्या ते एका ठिकाणी बांधून ठेवले. त्यानंतर हे साडीचे जे छोटे छोटे तुकडे उरलेले होते ना ते पण व्यवस्थित ठेवून द्यायचे. जे कॅमेऱ्यासमोर दाखवायचं आहे ते लगेचच व्यवस्थित ठेवायचं. आणि त्यानंतर बघा इकडे परत काही शॉपिंग बॅगचे तुकडे सापडले, ते पुन्हा एका याच्यात रोल करून ठेवले. त्यानंतर पुन्हा हे साडीचे छोटे मोठे मी थोडासुद्धा कपडा वेस्ट असेल ना तो पण व्यवस्थित ठेवते, कधी ना कधी माझ्या तो उपयोगी येतो, त्यासाठी व्यवस्थित जपून ठेवत असते अशा प्रकारे. आणि जे दाखवायचं आहे ना त्याच्या अगोदर पुन्हा एकदा एक झाडू मारते, कारण की व्यवस्थित दिसलं पाहिजे कॅमेऱ्यासमोर. त्यासाठी एवढी पूर्वतयारी झाल्याच्या नंतर मग मी व्हिडिओ जो स्टार्ट आहे ना तो करायला सुरुवात करत असते. तर मी कसं करते काम ते पण तुमच्यासोबत आज शेअर होत आहे. तर ज्या ताईंना नक्कीच YouTube चॅनल चालू करायचं असेल किंवा काहीतरी तुमच्यामधली कला आहे ती दाखवायची असेल, बाहेर आणायची असेल, तर तुम्ही नक्कीच आपल्यासाठी हा गृहिणींसाठी खूप YouTube हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने ट्राय करू शकता. आणि एकाच दिवसात हे होणार नाही हे मी तुम्हाला सुरुवातीला पण सांगितलं. रोजचे प्रयत्न करत राहायचे, सातत्याने प्रयत्न करत राहायचे, तेव्हाच आपली ती प्रॅक्टिस, मेहनत आणि आपण जो वेळ दिला आहे तोच आपला उपयोगी येत असतो. तर बघा अशा पद्धतीने मी कॅमेऱ्यासमोर शूट करत असते. आणि बघा तुम्हाला मेजरमेंट ते वगैरे सगळं स्क्रीनवरती देते किंवा मोजून दाखवते ना, हे सगळं अगोदर जी तयारी केलेली आहे ना त्याच्यानंतर हे सुरू करता येतं, कारण की अगोदर जर मी कटिंग ते दाखवत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होतो जो दाखवायचा आहे तो. त्यामुळे म्हटलं चला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते पण आणि कळेल पण तुम्हाला की किती मेहनत असते एका व्हिडिओमागे. म्हणजे तो बनवण्यापासून तर एडिट करेपर्यंत, शूट करेपर्यंत, कटिंग करेपर्यंत, घरामधला आवरावरी बऱ्याचशा गोष्टी असतात. आणि बघा शूट झाल्यानंतर पुन्हा ते व्यवस्थित आलं आहे का चेक करून बघावं लागतं. नाही जर आलं तर पुन्हा पुन्हा रिटेक करावं लागतं. एक एक शॉट दोन दोन तीन तीन चार चार वेळेस पुन्हा पुन्हा शूट करावं लागते आणि मग जो चांगला आला आहे तोच ठेवावा लागतो. असं पण भरपूर वेळेस होतं. आता हे खाली जर म्हणजे दाखवून झाल्याच्यानंतर पुन्हा शिलाई मशीनवरती दाखवायचं असतं. आता मी सगळंच नाही दाखवत बसले कारण की खूप मोठा व्हिडिओ होईल ना हा, तर त्यामुळे. आणि मी हे काय बनवलेलं आहे ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. ज्या ज्या ताईंनी नसेल बघितलं त्यांच्यासाठी याची लिंक मी तुम्हाला कटिंग स्टिचिंगची कमेंट सेक्शनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. आता शिलाई मशीन थोडीशी मला पुढं घ्यावी लागते कारण की भिंतीचा जो अंधार पडतो थोडासा, त्यामुळे मी थोडीशी ती आहे ती पुढं सरकून घेतलेली असते. तर प्लीज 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 तुमची एक छोटीशी लाईक आणि कमेंट माझ्यासाठी नक्की करत चला. मला जसं जसं जमतंय वेळ तसं तसं मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते, हर्ट देत असते आणि वाचतही असते आणि काही प्रश्न असतील तर त्याचा पण रिप्लाय करत असते. कुठली लिंक माहिती तर ती पण देत असते. आता मी एकटीनेच मॅनेज कसं करते हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळेल. बघा ट्रायपॉडला मोबाईल लावलेला असतो, त्यानंतर मी जो फायनलचा सीन आहे ना तो शूट करण्यासाठी अशा पद्धतीने अगोदर कॅमेरा सेट करते आणि त्यानंतर मग मी जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला जे सांगायचं असेल त्या वस्तूबद्दल, प्रोडक्टबद्दल किंवा शिवलेल्या कंटेंटबद्दल त्याची माहिती देत असते, पूर्णपणे दाखवत असते. आणि त्यानंतर फोटो पण कसे क्लिक करते ना ते पण तुम्हाला कळेल, कारण की कॅमेऱ्याला कोणीच नसतं हाताळायला, जे काय असेल ते कॅमेरामन म्हणा किंवा व्हिडिओची एडिटर, स्क्रिप्टेड सगळं मीच आहे. सगळं सगळं आपल्या varsha fashion चॅनलचं वन मॅन शो आहे. त्यामुळे तुम्हाला दाखवते की आज तुम्हाला कळेल की किती मेहनत असते आणि किती प्रयत्न करून किती सारी कष्ट असतात तेव्हा कुठेतरी यश मिळतं, सक्सेस मिळतं. आणि त्यानंतर बघा आता इथे फोटो क्लिक करण्यासाठी कशा पद्धतीने मी जुगाड करत असते. अगोदर तर सिंगल जे फोटो असतात ते आपण हाताने क्लिक करू शकतो, पण जेव्हा मला त्याच्या सोबत त्या वस्तूला घेऊन उभं राहायचं असतं त्यावेळेस पण मला म्हणजे ते लावायचं कसा, ते काय कसं, हे खूप म्हणजे बघून घ्यावं लागतं अगोदर आणि त्याच्यानंतर तो फोटो आहे तो क्लिक होतो. आता बघा मी ह्या मोबाईलच्या कॅमेऱ्याच्या सेटिंगमध्ये पल्म सेटिंग आहे ती ऑन केलेली आहे. म्हणजे त्याच्याने काय होतं की जेव्हा आपल्याला फोटो काढायचा असतो तर असे आपला तळहात जरी दाखवला ना तरी तो फोटो क्लिक होतो 3 सेकंदाच्या आत. किंवा तुम्ही म्हणजे ती कॅमेऱ्याची सेटिंग असते ती ऑन करून घ्या, तेव्हाच तो आपल्याला दुसऱ्या व्यक्तीची गरज भासत नाही. कारण की प्रत्येक वेळी कोण आपले फोटो काढणार आहे, कोण आपल्यासाठी कॅमेरा शूट करत बसा आणि हे करा ते करा, कोणाला एवढा वेळ आहे घरातल्यांना, मुलालाही वेळ नसतो, मिस्टरांनाही वेळ नसतो आणि इतर कोणीच नसतं. त्यामुळे जे काय असेल ते आपण आपल्या पद्धतीने आणि आपल्या हिमतीवर आपल्या जोरावरती करायचं, आपण स्वतः करायचं, तेव्हा आपण सक्सेस होतो आणि दुसऱ्यावरती डिपेंड राहिलो ना, मग त्या गोष्टीत आपल्याला यश नाही भेटत. कारण की कसं असतं, कोणतीही गोष्ट करताना आपण याची मदत घे, त्याची मदत घे केलं तर मग ते नाही होत. कारण की आपण स्वतः प्रयत्न करायचे, आपले चॅनल कसा ग्रो होईल याच्याकडे आपण लक्ष द्यायचं, आपलं कामावर फोकस ठेवायचा आणि ह्याच कामामध्ये आपण अजून पुढे पुढे कसं जाऊ, काय प्रगती करू शकतो, काय नवीन आणू शकतो, काय नवीन बनवू शकतो, हे आपण सतत डोक्यात ठेवत राहायचं आणि प्रयत्न सुरू करत राहायचे. आता बघा, शूट करून झाल्याच्यानंतर, सगळं काही दाखवून झाल्याच्यानंतर पुन्हा ह्या जो याच्यासमोर जो पसारा आहे ना, तो अगोदर व्यवस्थित जिथले तिथे जागच्या जागी वस्तू ठेवून द्यायच्या असतात मला. आणि त्यानंतर जे बनवलेलं ऑर्गनायझर आहे ना, ते पण मी कपाटामध्ये ठेवून दिलं. आता नंतर त्याला पण एक जागा शोधणार आहे कुठेतरी लावायला, म्हणजे त्याचा वापर होईल. त्यानंतर या अगोदर जी साडीची लेस काढून ठेवलेली होती ती पण व्यवस्थित अशी गुंडाळून ठेवत आहे, कारण की हिचा पण माझ्याकडे वापर होणारच आहे. कारण की माझ्याकडे कोणती वस्तू आली आणि तिचा वापर होत नाही असं कधीच होत नाही. छोटे छोटे तुकडे जरी असले ना, ते पण मी लवकर फेकून देत नाही. आणि तुम्ही खूप खूप सारं प्रेम दिलं आहे, सपोर्ट दिला आहे, आशीर्वाद दिले, त्यासाठी मी तुमची कायमच ऋणी राहील. आणि तुमच्या प्रेमासाठी, तुमच्या आशीर्वादासाठी मी खूप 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 मनापासून आभार मानते. आणि तुमचं इथून पुढे मला असाच सपोर्ट देत राहा, प्रेम देत राहा, आशीर्वाद देत राहा, हेच मी तुम्हाला सांगेल. आणि त्यानंतर तुम्हालाही माझ्याकडून भरपूर काही गोष्टी शिकायला मिळतील, बघायला मिळतील, हे पण मी तुम्हाला सांगते. आणि माझा बेस्ट कसा देता येईल मी हाच 100% प्रयत्न करत असते. तुमचे काही प्रश्न असतील तर याच्या व्यतिरिक्त तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते, मला जसं जसं जमतं आहे तसं तसं. तर अशी आशा करते मी तुम्हाला की नक्कीच या व्हिडिओमधून पण तुम्हाला खूप काही शिकण्यासारखं असेल आणि माझं काही चुकत असेल तर तेही तुम्ही मला सांगू शकता, मार्गदर्शन करू शकता, गाईड करू शकता. जसं माझं तुमच्या कमेंटमधून मला शिकायला भेटतं, तसंच माझ्या व्हिडिओमधून तुम्हालाही शिकायला भेटतं आणि मलाही तुमच्या कमेंटमार्फत शिकायला भेटतं. तर अशी आपली विचारांची देवाणघेवाण ही चालूच ठेवूया. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी खूप मनापासून आभार मानते. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि नित्यनेमाने डेली मशीनला ऑइलिंग करत चला, म्हणजे ऑइलिंग केल्याने मशीन चांगली चालते.